गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळी सकाळी असली गडबड कालवा आणि आज आम्हाला जायचंय जायचंय एका ठिकाणी. सगळ्यांना सरप्राईज द्यायचं जाऊन. मस्तपैकी कुणाला सांगितलं नाही, अचानक जाणार आहे. आणि इतकं कालवा चाललाय, इतका कालवा चाललाय. अरे काय झालंय तुम्हाला सगळ्यांना? का वराटाय गुरं वराट्यात सगळंच गुरांचं वल्ल खायला संपलंय. गिनी गोल आणून कापून टाकायला गेली आणि गोल आणा गेली. सकाळ सकाळी इतका येळा लागलाय, आख्या पार आरपार शिरला. सकाळ सकाळी एक तर गार लागते, हात वळानात. म्हणलं हिरवं खायला आणून टाकावायचं, पण झालं काम तर राहिलंच. धुणं ही धुवायचंय, सगळं करायचंय, झाडून ही सगळं पडलंय आणि हातालाच लागलंय. आता काय करायचं, लागलं असलं आणि काय झालं तरी काम तर करावं लागतंय. गई असली बोंबालती, पोलिसा गिनीवाल कापवला होता तेवढाच आणून टाकलाय, ते संपून गेला. हाका मारायच्याच बंद करीत नाही. चला म्हणलं वारं सुटलं इतकं सकाळ सकाळ, जायची जायचंय त्याच्यामुळं गडबड. भाजी केली या फ्लावरची. आत्या म्हणल्या मी आता चपात्या लाटते तर तू बाहेरचं झाडून काढ आणि कपडे धु. हाय एक लात पण घालाय बसलं इतकं येड या. आज वातावरण ढगाळ आहे, वरून चिमण्या चालल्यात. हम्म. रात्री तरी हो का रानातून आल्या, इकडचं सगळं झाडून काढले ही ही सगळं. आणि आता ही म्हणलं ही झाडून काढावं आधी पाला. किती झाडलं तरी वाटतं नाही झाडलं तर ही वाटण हे तर कुणी राहतंय का नाही, असा राडा होईल. रोज झाडलं तरी एवढा राडा होतोय. बाळा ए आका दूध घालून ये आधी, जा धार काढली या पळ. त्याचं उराकतंय, तो म्हणला माझं उराकतंय, तिला दूध घालायला. कुत्री सुद्धा थडथडा उडते की गार हवा सुटली. उरक जा सोनू बाया, जा लवकर, मला झाडून काढायचंय. फ्लावरची भाजी
ती उंदीर सोडायला की मग
होय, तिला लावा लागन आता, दूध घालून आल्या त्या तिकडे. तिला तिला नाही यायचं सोडा, ह्यांना लावा लागन.
दुसरं काय ते मरून जाईल ती बाई.
फ्लावरची भाजी तर झाली.
ती कालच्या धरून त्यात वटा ती उंदीर याची सोडून दोन दिवस झालं त्यातच आहे. ते बघ या.
गुतला एक दुधू, एकच राहिला होता, एकच राहिला होता.
अरे दोन
तिला लावते आता दूध घालायला.
दिलं त्याच्यापाशी
येतील की ती चालली दूध घालायला ज्ञानेश्वरी गाडी घेऊन.
ध्यान झालंय तूच जाऊन दे त्याला लगेच येईन टाकून.
मी लावते की दूर झालाय घरात असा स्वयंपाक चालू आहे. काढलं की कसं दिसायला लागलं बघा, तरी लगेच तर वर लागला पाला पडाय, कारण का झाड आकच पिवळं झाले. हा सगळाच पाला पडणार आहे. आणि आज सूर्य ह्या लिंबाच्या दोन्ही फंट्याच्या मध्ये इकडचं सगळं झाडून काढलं, केर भरला, ही एक केर भरायचा राहिलाय. आज त्यांच्या चपात्या लाटायच्या चालल्या. अण्णा तिकडं कुठं बाळा? हो इथं गाडी आहे. बघ बरं आहे का? हा असेल तिला. नाही तिला घरात आहे चावी बघ की. ज्ञानू जायची तर तू जातो का? तिचं उराकतंय बरं, तू जा. तू उराकलं त्याने. शाळेत सगळे उरकाले. काल सुट्टी होती, परवा दिवशी सहलीला गेली, आलती सहली म्हणून, त्याच्यामुळं रसो अशा प्रकारे चालले. आणि आमच्या ह्यांची तर अजून आंघोळच झाली नाही, चाललंय ती त्यांच्या नादात कोणाला तरी फोनवर बोलते, तपलंच हसतंय. असू द्या. इतक्या टाकल्यात ना आणि तशाच ठेवल्या होत्या, म्हणलं सकाळच्या ते टाका होत्या आणि लई पण लई आती होते त्यांचं.
लय आती नाही ती दार.
सकाळी इतक्या टाकल्यात ना तुम्ही, सकाळी पण उठल्या
सकाळी टाकली की तरी दोघीला.
आणि तरी पण दारातून गेलीच नाही.
बघ की दारात जाईन ना ती.
नाही ती नाही जाय ना, पांढरी नाही, कारण का रात्री पांढरी भाकरीला नव्हतीच.
मग तिला टाकली,
हाका मारून मारून बोलून बोलून कटाळा आला, पण ती आलीच नाही.
तिला
हेलाच टाकल्या होत्या लई
पांढरीला टाकली होती.
टाकलेली का ती रात्री राहिली होती, ती पिलांपाशी बसलेली का कुठे गेली ती काय अजून ती आलीच नाही.
सकाळी टाकली.
चला स्वयंपाक तर झालेला आहे. आज घर सारवायचंय का?
आता कसं सरवायचं ग?
सारवून काढायचंय का?
रविवारी करायचं मटण म्हणलं आपल्याला सांगून संध्याकाळी सरवावं लागेल रविवारी.
कुठं आपल्याला नाही निवत कुठं आपण दाखवतो?
कशाला
हो भोगीला.
मग काय सोमवारी दोघी म्हणलं
मग काय संध्याकाळचं होईन होय.
संध्याकाळचं ते गेली की पत्यार घेऊन आपलं द्यायचं बसून.
अयो मला तर लाकडीला जायचं होतं,
का
जायचं होतं रविवारी, काम होतं. असू दे आता काय बघू कसं व्हायचंय ते. मग म्हणलं आत्ताच हे करावं, पण
हं?
जाऊ द्या मग. चला झाला आत्याचा पण स्वयंपाक. मी आता जाते कपडे धुवायला. बापू तर कुठं गायब झालं हो?
वज आणलं ना,
वाळलं मकवान आणून टाकले त्यांनी.
आणलं ना, बस मग आणलंय रविवारी.
हम्म काय ग बाई दूध वय? थांबा असू द्या.
तापावलं नाही.
बाय सगळ्यांना, गुड नाईट, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. पोरांची ताय.
Good night, good night.